सध्या भारतामध्ये कुंभमेळा सुरू आहे आणि हा महाकुंभमेळा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर असा महाकुंभमेळा आला असं अनेक भावी भक्तांचं आणि साधू संतांचं मत आहे. या कुंभमेळ्याबद्दल अनेकांनी आपली मतं व्यक्त केलेली आहे, परंतु यामध्ये आपण पाहतोय अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, अनेक सोशल मीडियावरती लोक लिहित आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नेमकं मत या कुंभमेळ्याबद्दल काय होतं आणि ते कुंभमेळ्याबद्दल कधी काय बोलतात, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि धर्म या संकल्पनेवरती जेव्हा आपण विचार केला जातो तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्माला व्यक्तिगत बाब म्हटलेला आहे. मी प्रथमतः भारतीय आहे आणि मी अंतिमतः भारतीय आहे असं म्हणणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे छप्पनला धर्मांतर करतात आणि बौद्ध धर्म स्वीकारतात. आणि मग धर्म या संकल्पनेबद्दल बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे की माणूस जो आहे तो आचार विचार तो कुठल्या तरी धर्माचे घेतल्याशिवाय तो जगू शकत नाही आणि मग धर्म ही अत्यंत गंभीर बाब आहे आणि धर्म हा प्रत्येकाला आवश्यक ही बाब आहे. परंतु धर्माचा बाजार, धर्माचा व्यवसाय करणारे काही लोक असतात आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विचाराला जाणीवपूर्वक कुंभमेळ्याच्या विरोधामध्ये किंवा एकूणच हिंदू धर्माच्या विरोधामध्ये ते सांगतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्माच्या बाबतीमध्ये प्रखर अशी मतं व्यक्त केली असले तरी छप्पन नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारावरच भर देताना आपल्याला दिसतात. आणि तिथून पाहतोय आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकोणीसशे छप्पनला निधन होते आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त आणि फक्त बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानावर, त्या विचारधारेवर आणि एकूणच बावीस प्रतिज्ञाचा प्रचार प्रसार आणि धम्माच्याच बाबतीमध्ये त्यांनी विचार मांडलेले आहेत. त्यानंतर त्यांनी हिंदू धर्माच्या सुधारणेबद्दल विचार मांडलेले नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धर्माबद्दलची भूमिका आपल्या लक्षात येते आणि पुढे बौद्ध धर्म स्वीकारताना त्यांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा ह्या देखील आपण पाहतो की त्यांनी बौद्ध धर्म जशास तसा स्वीकारला नाही, तर त्यामध्ये प्रचंड असे बदल करून बाबासाहेब आंबेडकरांनी आंधळा किंवा विज्ञान आंधळा किंवा अंधश्रद्धावादी धम्म त्यांनी स्वीकारला नाही, तर बावीस प्रतिज्ञातून त्यांनी विज्ञानवादी धम्म हा जगाला दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. कुंभमेळा आणि हिंदू धर्म जेव्हा आपण विचार केला जातो तेव्हा हिंदू धर्मामध्ये कुंभमेळ्याला अनन्यसाधारण महत्व आहे आणि असा पवित्र कुंभमेळा आता सुरू आहे. आणि आणि आपण पाहतोय सर्वत्र कुंभमेळ्यामध्ये सर्व राजकारणी, समाज आणि एकूणच जनता देखील आज कुंभमेळ्यामध्ये मोठ्या उल्हासाने त्या ठिकाणी आपण पाहतोय की कुंभमेळ्यामध्ये पवित्र असं स्नान करत आहेत. आणि मग आता याच्यानंतर आपल्याला सांगता येईल की संत तुकाराम महाराज असतील किंवा संत गाडगे बाबा असतील यांनी नेमकं एकूणच धर्माबद्दल काय म्हटलेलं आहे, त्यांनी विज्ञानवाद कसा सांगितलेला आहे, हा जगजाहीर विज्ञानवाद आहे. कारण संत तुकोबाराय म्हणतात की ऐसे कसे झाले भोंदू कर्म करुणी म्हणती साधू, अंगा लावून या राख डोळे झाकून करती पाप, असा एकीकडे विचार तुकोबारायांचा आहे. गाडगे बाबा तर शिक्षणावर भर देणारे, गाडगे बाबा हे खरं तर लोकांच्या अंधश्रद्धेवर खऱ्या अर्थानं खराटा फिरवण्याचं काम गाडगे बाबांनी केलं आणि ही एक विचारधारा आहे. परंतु प्रत्येक धर्मामध्ये असे काही भोंदू आहेत, केवळ हिंदू धर्मातच भोंदू आहेत असं म्हणता येईल का? तर अजिबात नाही. प्रत्येक धर्मामध्ये भोंदू लोकांचा भरणा कमी अधिक आहे. आणि मग या भोंदू लोकांबद्दल तुकोबाराय असतील किंवा गाडगे बाबा असतील किंवा बाबासाहेब असतील यांची ही मतं आहेत. ही चांगल्या संतांबद्दल अशी मतं आहेत का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चांगल्या संतांबद्दल अशी मतं असती तर त्यांनी तुकोबारायाचे अनेक वचनं आपल्या वर्तमानपत्राच्या हेडलाईनमध्ये किंवा वर्तमानपत्राचं ब्रीदवाक्य देखील त्यांना ठेवलेलं नसतं. म्हणजे एकूणच काय तर तुकोबाराय असतील, गाडगेबाबा असतील, या संतांचा, ज्या संतांनी खऱ्या अर्थाने विज्ञानवाद, खऱ्या अर्थानं सम्यक विचार असेल, समतावादी विचार असेल, विज्ञानवाद ज्यांनी जोपासला त्या संतांचा आदरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करताना दिसून येतात. परंतु आज आपण पाहतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कुंभमेळा भरला आहे त्या कुंभमेळ्याबद्दल बाबासाहेब काय म्हणतात? आपल्याला माहित आहे शासनाने त्यांचे खंड प्रकाशित केले. खंड अठरा आणि भाग तीन मध्ये पृष्ठ क्रमांक एकशे चारशे अकरा आणि मला वाटतं त्याच्यानंतर प्रकाशित झालेल्या पृष्ठ क्रमांक चारशे अकरा आहे, तर जुन्या आवृत्तीमध्ये पृष्ठ क्रमांक नऊ वरती बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात? शासनाने प्रकाशित केलेले जे काही खंड आहेत त्यामध्ये अठरावा खंड, तिसरा भाग आणि पृष्ठ क्रमांक चारशे अकरा मध्ये बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात एकोणीसशे चोपन्न ला की कुंभमेळ्यात नागव्या साधूंच्या पायाखाली हजारो नागरिक तुडून मेले. ही घटना काय दर्शवते? मी मंत्री असतो आणि अधिकार माझ्या स्वाधीन असते तर मी या साधूंना से सेना पाठवून हाकून लावले असते. अवश्य असते तर गोळीबारही केला असता. गिरिकंदार गिरिकंदरात राहणाऱ्या या साधूंना लोकात यावयाचे असेल तर त्यांनी वस्त्रे लेवून नीट रीतीने आले पाहिजे. पण आमच्या राज्यकर्त्यांनी या प्रसंगी काय केले? लोकांच्या धार्मिक अंधश्रद्धांचा लोकप्रियतेसाठी त्यांनी त्यांचा चक्क वापर केला असं बाबासाहेब म्हणतात. म्हणजे बाबासाहेबांना काय धर्माला विरोध करायचा नाही, परंतु ज्या पद्धतीने त्या कुंभमेळ्यामध्ये असेल त्या त्या ठिकाणी ज्या पद्धतीने जे भोंदू साधू आहेत किंवा जे भोंदू लोक आहेत की ते जे हिंदू धर्माचं प्रतीक म्हणून समोर येत आहेत, तर एकोणीसशे चोपन्नला बाबासाहेब ही मत मांडतात. तर हे जे काही नागवेपणा आहे तो बाबासाहेबांनी उघडा केलेला आहे आणि राज्यकर्त्यांनी देखील ज्या पद्धतीने त्याचा वापर केला हे देखील बाबासाहेब आवर्जून सांगतात. आणि म्हणून हे जे विधान आहे हे बाबासाहेब आंबेडकरांचं विधान जे आहे ते अठराव्या खंडामध्ये आहे. कुंभमेळ्याबद्दल बाबासाहेबांनी असं मत व्यक्त केलेलं आहे. धर्माचं राजकारण आपल्याकडे होताना दिसून येत आहे. साधू संतांचा वापर ज्या पद्धतीने होतोय तर तिथे आपण पाहतोय की अनेक रील स्टार त्या ठिकाणी गेलेले आहेत, लोक रील बनवत आहेत, साधूंचे फोटो काढून मीडियावर व्हायरल करत आहेत आणि ज्या पद्धतीने खऱ्या साधूंना हिंदू धर्मात ज्या पद्धतीने खऱ्या साधूंचं जे महत्व आहे किंवा ज्या संतांचं महत्व हिंदू धर्मामध्ये आहे ते कुठेतरी बाजूला होतं आणि अशा भोंदू लोकांबद्दलच लोक अधिक चर्चा करायला लागतात. आणि याबद्दल बाबासाहेब आंबेडकर खरं तर हे विधान करतात, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या या विधानाचा अनेकांनी विपर्यास लावलेला आहे. परंतु बाबासाहेबांनी काय म्हटलेलं आहे शेवटच्या लाईनमध्ये की लोकांच्या धार्मिक अंधश्रद्धांचा लोकप्रियतेसाठी त्यांनी त्यांचा चक्क वापर केलेला आहे. आणि आज आपण पाहतोय राज्य राजकारणी त्यांचा वापर करतात की काय ही देखील शंका यायला लागते. आणि हे बाबासाहेब आंबेडकरांचं कुंभमेळ्यातल्या या साधूंबद्दलचं मत असलेलं आपल्याला दिसून येते. धन्यवाद.